नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शिवसेनेचे संपर्क मंत्री, महाराष्ट्राचे परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक यांच्या लोक दरबारातून पालघर शहराला मिळाला न्याय. पालघर नगर परिषदेमध्ये पालघर शहरातील अत्यंत महत्त्वाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक व स्वातंत्र्यवीर सावरकर चौक येथील सुशोभीकरणाला मान्यता दिली होती व त्या अनुषंगाने त्याचे अंदाजपत्रकही मंजूर झाले होते. परंतु सदरचे चौक हे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत येत असल्याने मागणी करूनही सार्वजनिक बांधकाम विभाग त्याला परवानगी देत नव्हते. शिवसेनेचे संपर्क मंत्री व महाराष्ट्राचे परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक साहेब यांनी आयोजित केलेल्या लोक दरबारात सदरचा विषय आल्यानंतर त्यांनी लगेच या विषयावर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना बोलवून बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या आधी कुठल्याही परिस्थितीत सार्वजनिक बांधकाम विभागाने सदर सुशोभीकरणास मान्यता देण्याचे आदेश दिले. कित्येकदा असे आदेश हे त्वरित प्रत्यक्षात अंमलात येताना दिसत नाही व केवळ त्याची चर्चा होते. परंतु प्रतापजी सरनाईक साहेब यांनी दिलेल्या आदेशाची गंभीर दखल त्वरित सार्वजनिक बांधकाम विभागाने घेऊन पालघर नगर परिषदेला पालघर शहराच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक व स्वातंत्र्यवीर सावरकर चौक यांच्या सुशोभीकरणास सार्वजनिक विभागाने ना हरकत पत्र दिले. त्यामुळे येथील सुशोभीकरणाचा मार्ग मोकळा होऊन गेल्या 3 वर्षापासून प्रलंबित असलेल्या विषयाला न्याय मिळणार आहे. रिपोर्टर इंडिया न्यूज 28 साठी रहीम कुरेशी बरोबर जिल्हा चीफ ब्युरो प्रणय पाटीलची रिपोर्ट.
वीर सावरकरांचा.
चालू झालाय.
हो.
जय भीम, जय महाराष्ट्र. आज आपण जिकडे उभे आहोत ते आपलं सर्वांचं परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं प्रस्तावित जिकडे सुशोभीकरणाचं काम होणार आहे ते आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चौकामध्ये इथे आहोत. आणि इथे जमण्याचं कारण असं की लोकदरबारामध्ये एक विषय उपस्थित झाला होता आणि गेल्या 3 वर्षांपासून नगर परिषदेने जे आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराज चौक असेल आणि स्वातंत्र्यवीर सावरकर चौक, हे तिन्ही चौक सुशोभीकरणाकरता त्यांनी त्यांचंही मंजूर केलं होतं. त्याकरता सर्वांनी मेहनत घेतली होती. सर्व नगरसेवक जे माजी इथे उपस्थित आहेत, परंतु हे जे चौक सुशोभीकरणाकरता सार्वजनिक बांधकाम विभागाची परवानगी लागते, त्यांच्या परवानगीशिवाय हे चौक सुशोभित होऊ शकत नाही. लोकदरबारामध्ये शिवसेनेचे जे संपर्क मंत्री आहेत प्रताप सरनाईक साहेब हे पालघरच्या दौऱ्यावर आले होते आणि त्यावेळेला हा विषय त्यांच्याकडे उपस्थित झाला की नगर परिषदेने मंजुरी दिली आहे, परंतु हे तीन आपले दैवत आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वातंत्र्यवीर सावरकर यांचं चौक सुशोभीकरणाकरता PWD कडून अजूनही NOC दिलेली नाही. असं समजताच आपल्या प्रताप सरनाईक साहेबांनी त्वरित 14 एप्रिल म्हणजे उद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे आणि पवित्र दिवसाच्या आधी ही परवानगी PWD ताबडतोब हस्तांतरित करावी नगर परिषदेकडे असा आदेश दिला. आणि बघा, फक्त 2च दिवस उलटलेले आहेत आणि ही जी परवानगी आहे हे सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे एक अधिकारी आहेत ते नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांना देत आहेत. त्यामुळे आता पालघरच्या शहरवासियांना जे आपलं देवस्थान आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा सुशोभीकरणाचा मार्ग मोकळा झाला आहे. आपण सर्वांच्या वतीने प्रताप सरनाईक साहेबांचाही आभार व्यक्त करूया की त्यांनी हा आदेश दिला आणि आज हा निर्णय होतोय आणि हे त्यांची कॉपी त्यांना सुपूर्द करतायत. मला खात्री आहे की आता ताबडतोबीने आपल्या कामाला पुढची प्रोसेस चालू होईल, बरोबर ना? होईल का? एक मिनिट बोला, काय आता पुढची प्रोसेस होईल बोला.
याच्यानंतर टेंडर प्रोसिजर होईल आणि त्याच्यानंतर वर्क ऑर्डर दिल्यानंतर काम चालू होईल.
म्हणजे आता हा जो एक टेक्निकल अडचण होती ही दूर झाली आहे आणि आम्ही सर्वांच्या वतीने सर्व इथे या शहरातील जडणघडणीमध्ये यांचा खूप मोठा वाटा आहे. पुढे सगळे नशे ना, हे सर्व लोक इथे उपस्थित आहेत आणि त्यांच्या सर्वांच्या सहकार्यामुळे हा जो सुशोभीकरणाचा जो प्रस्ताव मंजूर झालेला आहे त्याला तो सुशोभीकरण होण्याचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. आम्ही पालघर शहराच्या वतीने जे आपले परिवहन मंत्री आहेत, बरोबर ना जाधव साहेब, प्रताप सरनाईक साहेब यांचा आम्ही सर्व शहरवासियांच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि आम्हाला आनंद आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची उद्या जी जयंती आहे, ही सॉरी परवा जयंती आहे, सोमवारी आहे 14 एप्रिलला, त्याच्या आधीच हे जी परवानगी आहे ही त्या आदेशानुसार लोक दरबारातून घेतल्या निर्णयाद्वारे मंजूर झाली आहे.
हो, बरोबर बरोबर,
पुन्हा एकदा शहरात, बरोबर ना, प्रश्न उपस्थित केला होता ना, बरोबर?
हो, बरोबर बरोबर.
एक मिनिट, तू पण आभार मानून टाक. आपल्या दलित समाजाच्या वतीने सुद्धा तुम्ही माना आभार, समाजाच्या वतीने.
आज परवाला जो लोक दरबार भरला होता, आपले माननीय परिवहन मंत्री
प्रताप सरनाईक साहेब
प्रतापजी सरनाईक साहेब यांनी लोक दरबारात जेव्हा मी तो विषय जेव्हा मांडला तर साहेबांनी फक्त बघितलं, जेव्हा चौकाचं नाव सांगितलं तेव्हाच त्यांनी सांगितलं का बाबासाहेबांचा विषय आणि बाबासाहेबांचा विषय एवढे वर्ष मार्गी का नाही. त्यामुळे ताबडतोब त्याने आमच्या समोर सर्व समाज बांधवासमोर आदेश दिले की बाबासाहेबांचं काम येत्या 14 एप्रिलच्या आत सुरू व्हायला पाहिजे. आणि तात्काळ त्याने त्यांना मंजुरी दिल्यानंतर काल आमची RDC साहेबांबरोबर मिटिंग झाली या विषयावर आणि त्याने ते नाहरकत दाखला आणि PWD ने दाखला दिलेला आहे.
आता झाला नाही का? PWD दिलं. पुन्हा एकदा आम्ही सर्वांचा आभार मानतो आणि ज्यांनी आपलं घटना लिहिली, ज्यांनी आम्हाला जगाला शिकवलं, ज्यांनी संघर्ष करायला शिकवलं, ज्यांनी संघटित व्हायला शिकवलं, ते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आम्ही एक मानाचा मुजरा करतो, त्यांना वंदन करतो आणि सर्व आपल्या बांधवांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची जयंती परवा आहे, पण आधीच सर्वांना सर्वांच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि या निर्णय घेतल्याबद्दल प्रताप सरनाईक साहेब यांचं सर्व पालघरवासियांच्या वतीने कडक, त्वरित आणि धडाकेबाज निर्णय घेतल्याबद्दल आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
साहेब, उद्याला जो सकाळचा एक कार्यक्रम आहे, उद्याला सकाळी 7 वाजता जिल्हा कलेक्टर ऑफिसच्या माध्यमातून.